मध्य रेल्वेच्या नेरळ जंक्शन स्थानक असलेल्या नेरळ गावात प्रचंड नागरीकरण सुरू आहे. त्यामुळे शहरीकरणकडे झुकलेल्या नेरळ ग्रामपंचायतचे नगरपरिषदमध्ये रूपांतर व्हावे यासाठी नेरळ ग्रामस्थांनी एक सही नेरळ नगरपरिषदसाठी अशी मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेसाठी आज पंधरा ऑगस्ट रोजी नेरळ गावात बहुसंख्य भागात टेबल लावून सह्या घेण्यात आल्या. ही चळवळ हाती घेणाऱ्या तरुण यांनी घरोघरी जाऊन देखील सह्या घेतल्या. नेरळ ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर मोहिमेला सुरुवात झाली आणि असंख्य नागरिकांची तेथे सह्या करण्यासाठी झुंबड उडाली होती. नेरळ ग्रामस्थांनी आपल्या ग्रामपंचायतचे नगरपरिषदमध्ये रूपांतर व्हावे यासाठी हजारो नेरुळकर यांनी सह्यांच्या हजारो नेरळकर यांनी सह्यांच्या मोहिमेत सहभाग घेतला. या सह्यांची सर्व कागदपत्रे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे तसेच राज्य निवडणूक आयोग, कोकण आयुक्त, रायगड जिल्हाधिकारी यांना दिले जाणार आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.